प्रत्येक वर्षी सोळा दिवसांचा महत्त्वपूर्ण कालावधी येतो. यालाच हिंदू धर्मामध्ये पितृपक्ष किंवा श्राद्ध म्हणतात. पितृपक्ष म्हणजे भाद्रपद महिन्याचा कृष्ण पक्ष, याला महालय असेही म्हणतात. आपल्या नातेवाईकाचा मृत्यू ज्या तिथीस झाला असेल त्या नातेवाईकाचे श्राद्ध पितृपक्षातील त्याच तिथीस करण्याची हिंदू परंपरा आहे. या निमित्ताने आपल्या दिवंगत पूर्वजांचे स्मरण केले जाते. नमस्कार, welcome to MayudhikaRecipes. मित्रांनो, तुमचं आजच्या या आगळ्या वेगळ्या भागामध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता आपण बासुंदीसाठी दूध गॅसवरती ठेवत आहोत. दुसऱ्या बाजूला आपण पितरांसाठी खास खानदेशात बनवली जाणारी मिक्स भाजी बनवली आहे. बाजारातून भाज्या आणण्यापासून तर संपूर्ण रेसिपी चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेली आहे. आपण किती भाज्या आणल्या आणि कशा त्या बनवल्या ते बघण्यासाठी वर दिलेल्या आय बटनवर क्लिक करा आणि व्हिडिओ ऑलरेडी सेव्ह करून ठेवा. सोबतच आपण कुकरला वरणासाठी डाळ लावली आहे. झाकण लावून शिट्या काढण्याआधी आपण डाळीवरचा फेस काढून घेतला आहे. चिमूटभर हिंग आणि पाव चमचा हळद आपण त्यात घातली आहे. वरणाचा कुकर थंड होईस्तोवर आपण इकडे कणिक मळून घेऊया. आपण आज पुऱ्या आणि पोळ्या दोघंही करणार आहोत. पुरीच्या पिठामध्ये आपण तीन ते चार चमचे जाड रवा घातला आहे. दोघांसाठी आपण पाव पाव किलो पीठ घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून याचा आपण डो तयार करून घेऊयात. मित्रांनो, आपलं डो मेकिंग चालू आहे तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक आणि शेअर पण जरूर करा. आपल्या पोळी आणि पुरीचा डो तयार झालेला आहे. आपण त्याला हलकंसं तेलाचा हात लावून परत थोडंसं तिंबून ठेवून देऊयात. पुरीचा डो बनवताना आपण थोडासा घट्टसर बनवलेला आहे. याचा जर तुम्हाला डिटेल व्हिडिओ बघायचा असेल तर वर दिलेल्या आय बटनला क्लिक करून तुम्ही संपूर्ण पुरीबद्दलचा डिटेल व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तोपर्यंत आपला वरणाचा कुकर थंड झालेला आहे. तुम्ही बघू शकतात आपली तुरीची डाळ मस्त शिजलेली आहे. तिला आपण आता लोणवून घेऊयात. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि गरम पाणी घालून त्याची थिकनेस आपण ॲडजस्ट करायची आहे. आपल्याला हवं तेवढं वरण तयार करून घ्यायचं आहे. आपल्याला खूप पदार्थ बनवायचे आहेत. आपण एक एक पदार्थ तयार करून घेत आहोत. आपलं वरण तयार झालं आहे. आता तांदूळ स्वच्छ धुवून भाताची तयारी करूया. कुकरला पाणी लावलं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आहे. त्यामध्ये धुतलेला स्वच्छ धुतलेला तांदूळ आपण त्यात घालायचा आहे. भात शिजवताना सुद्धा झाकण लावून शिट्या काढण्याआधी आपण त्यावरचा फेस काढून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. त्यामुळे मस्त मोकळा असा पांढरा स्वच्छ भात तयार होतो. तोपर्यंत गॅसवरती ठेवलेलं बासुंदीसाठीचं दूध बऱ्यापैकी आटत आलं आहे. त्यामध्ये आता आपण बारीक जायफळ खिसून टाकत आहोत. आपण अगदी ऑथेंटिक अशी बासुंदी तयार करत आहोत. यामध्ये जास्त ड्रायफ्रूट्स वगैरे घालण्याच्या भानगडीत पडायचं नाही आहे. फक्त जायफळ आणि साखर आपण यामध्ये घालत आहोत. दोन लिटर दुधासाठी आपण इथं शंभर ग्रॅम साखर घातली आहे. पण जर का साखरेचं खाणार त्याला देव देणार असं तुम्ही मानत असाल तर तुम्ही जास्तीची साखरही घालू शकतात बरं का. स्वयंपाकातला अगदी सोपा भाग, पण तसा तो थोडासा कंटाळवाणा असतो, जसं पुऱ्या बनवणं आणि पोळ्या करणं. चला आपण ते आधी करून घेऊया. तुम्ही बघू शकतात मस्तपैकी टम्म फुगलेली पुरी आपली, अजिबात तेलकटसुद्धा दिसत नाहीये. एका बाजूला भाताचा कुकर थंड झाला आहे, त्याला आपण उघडून बघून घेऊया. भात तुम्ही बघू शकता अतिशय मस्तपैकी असा पांढरा शुभ्र मोकळा असा भात झालेला आहे.
चला आता आपण पोळ्या लाटून घेऊया. पोळ्या करणं ही सुद्धा एक कला आहे बरं का. आपल्या दिवंगत नातेवाईकांनी जिवंतपणी जे जे पदार्थ आवडीने खाल्ले ह्या दिवशी ते पदार्थ नैवेद्य म्हणून आपण त्यांच्याकरता बनवतो. असं केल्यास दिवंगत पित्र आपल्याला आशीर्वाद देतात, घरात समृद्धी आणि आनंद वाढीस लागतो अशी मान्यता आहे.
आणि
त्यांच्या पश्चात कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा विधी आहे असं शास्त्रात देखील वर्णन आढळतं बरं का. बऱ्याच जणांना हा सगळा खुळचटपणाही वाटतो आणि बरेच जण या सगळ्या परंपरा पाळतात देखील. याच्यावर मी एकच म्हणेन, हा ज्याचा त्याचा वैयक्तिक श्रद्धेचा भाग आहे. आमच्याकडे हे सगळं खूप मोठ्या प्रमाणावर पाळलं जातं. आजही माझ्या आईवडिलांकडे ह्या सर्व विधींचा मोठ्या श्रद्धेने उत्सव रूपात पितृपक्षाचं श्राद्ध घातलं जातं व अन्नदान देखील केलं जातं.
ह्या
रूढी परंपरांबद्दल तुमच्या घरामध्ये काय वातावरण आहे ते मला नक्की कमेंट करून कळवा बरं का. मी जरा जास्तच बोललो का? असो, एव्हाना आपली तव्यावरती मस्तपैकी खरपूस भाजून पोळी तयार आहे.
आता बरं का.
पुढचा पदार्थ ओळखा पाहू. एका मिक्सिंग बाउलमध्ये आपण एक छोटी वाटी डाळीचं पीठ घेतलं आहे. त्यात चिमूटभर हिंग, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा लसूण पेस्ट, चवीनुसार मीठ घालून थोडं थोडं पाणी घालून अर्धा लिंबूसुद्धा पिळून एक पातळसर बॅटर तयार करून घेतलं आहे. अगदी बरोबर, अळूच्या पानांच्या वड्या आपण बनवायला घेत आहोत. पानांवरती अशा प्रकारे एकावर एक लेअर करून आपण हे बॅटर त्यावरती अप्लाय करून घ्यायचं आहे आणि याचा मस्तपैकी रोल तयार करून याला आपण स्टीम करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात एकावर एक साधारणपणे पाच ते सहा पानं आपण बॅ-, बॅटर लावून तयार करून घेतलेलं आहे आणि हा रोलसुद्धा तयार झालेला आहे.
आपल्याच
किचन गार्डनमध्ये लावलेल्या ह्या गावरानी अळूच्या पानांच्या कुरकुरीत वड्या व त्या वड्यांचीच मसालेदार भाजी म्हणजे एकदम भारी बेत बरं का. त्या भाजीची रेसिपी जर का तुम्हाला बघायची असेल तर वर दिलेल्या आय बटनला क्लिक करा. खूपच मस्त झाली आहे रेसिपी, अवश्य बघा. इथं आपण आता जस्ट अळूच्या पानांचा स्टीम करून घेतलेला रोल घेऊन त्याच्या वड्या पाडून घेत आहोत. तुम्ही बघू शकतात. आणि त्या गरमागरम तेलामध्ये कुरकुरीत होईपर्यंत आपण तळून घेत आहोत. बऱ्याचदा अळूच्या पानांमध्ये असलेल्या विशिष्ट रसायनामुळे घसा खवखवतो ही अळूची वडी खाताना, त्यामुळे यामध्ये चिंच किंवा लिंबू घालतात. आपण आज यामध्ये लिंबू घातलेला आहे. तुम्हाला जे उपलब्ध असेल त्याचा तुम्ही वापर करू शकता. चला, आपल्या कुरकुरीत अळूवड्या तयार झालेल्या आहेत. आता आपण एका पातेल्यामध्ये अर्धा लिटर ताक घेतलं आहे. त्यामध्ये छोटी वाटी भरून डाळीचं पीठ त्यात मिक्स केलं आहे. पाव चमचा हळद घातली आहे, चवीनुसार मीठ घातलं आहे.
हे सगळं
छान मिक्स करून त्यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी घातलं आहे. फोडणी पात्रामध्ये थोडंसं तेल घालून त्यात जिरं, ठेचलेलं लसूण, चार पाच उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या व थोडासा कढीपत्ता घालून आपण हे सगळं मिक्स केलेल्या ताकाच्या भांड्यात घालायचं आहे. ताकात घातल्यानंतर या ताकाला मस्त एक उकळी आणायची आहे आणि यामध्ये बारीक चिरलेलं कोथिंबीर घालायचं आहे.
आहे.
आपली कढी तयार. आता ज्या पदार्थाने तुमच्या सर्व स्वयंपाकाला गुणविशेषाचा शेरा मिळतो तो म्हणजे उडदाच्या डाळीचा वडा. रात्रभर भिजवलेल्या डाळीला जिरं, लसूण, हिरव्या मिरची, हिंगासोबत वाटून वडे तळायचे. पण त्याच्या काही युक्त्या असतात, त्यानेच हे वडे एकतर मजेदार होतात, नाहीतर नुसता तुमचाच वडा होतो. पण वरतून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट वड्यांसाठी चॅनलवरची रेसिपी अवश्य बघा. मी गॅरंटी घेऊन सांगतो की जर का तुम्ही ही रेसिपी बघितली तुमच्या हातचे वडे जगप्रसिद्ध होतील. अरे देवा, पुढचा पदार्थ. एका पॅनमध्ये थोडंसं तेल घेऊन त्यात जिरं तडतडल्यानंतर अर्धा ग्लास पाणी घातलं, अर्धा चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, चिमूटभर हिंग, पाव चमचा हळद, हे सगळं छान मिक्स करून छोटी वाटी डाळीचं पीठ त्यामध्ये हळूहळू गुठळ्या न पडता मिक्स करायचं आहे. हळूहळू हे घट्टसर होत जातं. याला झाकण ठेवून थोडंसं वाफवून घ्यायचं आहे.
हे थोडं गोळ्याच्या रूपात आलं की याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. अगदी गरमागरम असतानाच आपल्याला प्लेटमध्ये हे थापून घ्यायचं आहे. तुम्ही एक्सपर्ट असाल तर हाताने करू शकतात, नाहीतर अशा पद्धतीने कॅरी बॅगला हलकंसं तेल लावून तुम्ही त्याची मदत घेऊन थापून घेऊ शकता. प्लेट हलकीशी थंड झाली की याला आपण सुरीच्या मदतीने पातोड्यांच्या आकारात कापून घेणार आहोत.
हे शकतात.
चला तर मग डाळीच्या पिठाच्या घेरून पातोड्या तयार आपण करून घेतलेल्या आहेत.
आहोत.
तुम्ही बघू शकता अगदी चिकन अशी पातोडी आपली तयार झालेली आहे. आता गव्हाच्या चिकाचे एक थेंबही तेल न वापरता बनवलेले पापड तुम्ही बघू शकतात. पाच महिन्यानंतरही किती चमकत आहेत. तुम्हा सर्वांनी या रेसिपीला भरभरून प्रेम दिलं, त्यातलेच हे रंगीबेरंगी पापड आता आपण तळून घेऊयात. अजून कोणी ती रेसिपी बघायचं राहिलं असतील तर अवश्य बघा. पुढच्या वर्षी तुमच्या घरीसुद्धा असेच चकाकणारे चिकाचे पापड तेलाचा थेंबही न वापरता बनवा. बघा कसे रंग आणि तळताना तिप्पट फुलतायत भारी. वर दिलेल्या आय बटनला क्लिक करून रेसिपी सेव्ह करून ठेवा पुढच्या वर्षीसाठी. मित्रांनो, बराच वेळ झाला तुम्ही बघताय खरं, पण चॅनलला सबस्क्राईब करायला आणि तुमच्या मित्राप्तेष्टांमध्ये शेअर करायला विसरू नका बरं का. खरं तर आजचा व्हिडिओ म्हणजे तरुण पिढीला आपल्या पारंपरिक प्रथाविधी कळण्यासाठीचा आमचा हा घाट होता. आमचा हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. आता पुढचा पदार्थ म्हणजे आमच्या तीन पिढ्यांना सारख्याच प्रमाणात आवडणारा, तो केव्हाही कधीही दिला तरी आम्ही खाऊ शकतो असा, तो म्हणजे भजी. मला, माझ्या वडिलांना आणि माझ्या मुलाला. त्यासाठी इथं आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये पाव किलो डाळीचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये चिमूटभर हिंग, चिमूटभर खाण्याचा सोडा, चवीनुसार मीठ घालून त्यात पाणी घालून आपण भजीसाठीचं बॅटर तयार करून घेतलं आहे. त्यामध्ये आहे गावरानी मिरच्या आपण कोट करून घेत आहोत आणि त्या तेलामध्ये गरम गरमागरम तेलामध्ये आपण फ्राय करणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल पण भजी बनताना शूटिंग करणं तेवढी सोपी गोष्ट नाही, कंट्रोल ठेवणं. तरी पण हा पितृपक्षातला सगळा स्वयंपाक असल्यामुळे मला पितरांसाठी हे सगळं करणं भाग आहे. तुम्ही बघू शकतात मस्तपैकी आपल्या ह्या हिरव्यागार मिरच्या बॅटरमध्ये कोट केलेल्या खरपूस अशा सोनेरी रंगावरती तळल्या गेल्या आहेत. आता लगेचच बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्यांचा पुढचा घाण आपण भज्यांचा काढून घेऊया. तसे भजे अनेक प्रकारचे करू शकतो आपण. इथं फक्त कांदा आणि मिरचीची भजी केलेली आहेत, पण पितृपक्षामध्ये विशेष मानली जाणारी ती म्हणजे गिलक्याची भजी, ती सुद्धा आपण पुढे बघणार आहोत. मस्तपैकी सोनेरी रंगावरती कांदा भजी आणि मिरची भजी तळले जाताना तुम्ही बघत आहात, अगदी तोंडाला पाणी सुटतंय. आता पुढचे भजे आपण खास आजच्या दिवसासाठी कोवळी लुसलुशीत गिलकी आणली होती, त्याचे आपण भजे बनवून घेऊया. यानंतर आपण पितरांच्या जेवणामधला आवश्यक आवर्जून बनवला जाणारा एक पदार्थ बघणार आहोत. रात्रभर भिजवलेली मुगाची डाळ जिरं, लसूण, हिरव्या मिरचीसोबत मिक्सरला फिरून थोडीशी हळद, चवीनुसार मीठ घालून गरम तव्यावरती आपण त्याच्या येडण्या बनवत आहोत. अतिशय हेल्दी असा हा पदार्थ आवर्जून खानदेशी स्वयंपाकात पितृपक्षामध्ये बनवला जातो. तुम्ही या गरमागरम येडण्या कशा बनताय त्याचा आनंद घ्या. तोपर्यंत मी पान लावायला सुरुवात करतो.
आशा करतो.
आजची ही रेसिपी तुम्हाला खूप खूप उपयोगी पडेल. तुम्हाला खानदेशी पद्धतीचा पितृपक्षातला संपूर्ण स्वयंपाक कसा वाटला त्याबद्दल मला कमेंट करून नक्की कळवा.
वा.
भेटूया पुढील भागात अशाच उपयुक्त रेसिपींसह. तुम्हा सर्वांच्या पितरांच्या आत्म्यास शांती लाभो हीच प्रभूचरणी प्रार्थना. Thank you for watching. Good bye, take care.
बाजूला पटकन ते उचल.